यूट्यूबच्या ॲडमध्ये आम्ही बघितलं की शिल्पा शेट्टी ते भाजी आणि फळे फळं सांगताना लाईव्ह शेतकऱ्यांशी बोलत होते आणि तुम्ही म्हटले की किसान कनेक्टची लाईव्ह ॲक्टिव्हिटी, तर ती लाईव्ह ॲक्टिव्हिटी जरा आपल्या प्रेक्षकांना समजून सांगा.
शिल्पा शेट्टी आम्ही ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यावेळेला त्यांना घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही आमच्या मार्केटिंगच्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज प्राजक्ता माळी आणि बाकीच्या काही यांच्याबरोबर आम्ही केलेल्या आहेत.
ते दिवाळी विथ kisan konnect असं काहीतरी तो video बघितला मी.
हां, Diwali with Kisan Connect, perfectly right.
हां,
तर त्यानंतर आमच्या मोसंबीची ॲड नागपूरच्या शिल्पा शेट्टींनी केली. त्यानंतर मँगोची ॲड प्राजक्ता माळींनी केली. आणि अशा बऱ्याचशा सेलिब्रिटीजना आम्ही ह्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे.
तर जे सांगितलं तुम्ही की ती जी पिकासाठी म्हणजे पशुखाद्यासाठी जी जमीन अडकलेली ती मोकळी झाली आणि त्याच्यात कॅश क्रॉप करायला लागले. म्हणजे टी एम आरमधून शेवटी काय अल्टिमेट युटिलायझेशन ऑफ रिसोर्सेस होणार किंवा ई टी जे सांगितलं तुम्ही एम्ब्रिओ टेक्नॉलॉजी, याच्यातनं काय होणार की इफिशियन्सी इम्प्रूव्हमेंट होणार. म्हणजे हे जे काय ultimate utilization of resources, efficiency improvement, हे तुम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एम बी एमध्ये शिकले असाल, जे आत्ता आम्ही ऐकतो हे शब्द. आणि हे तेव्हा विचार केला होता का की हे सगळ्या गोष्टी आपण अशा प्रकारे एवढ्या मोठ्या प्रमाणावर इम्प्लिमेंट करू आणि याचा शेतकऱ्यांना एवढा फायदा होईल, असा काही तेव्हा विचार केला होता, स्वप्न बघितलं होतं तुम्ही किंवा असं काही होतं?
नाही, त्या एम बी एच्या काळामध्ये कसं कसं व्हायचं की आमचे एम बी एचे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचे बॅचचे जे काही आमचे क्लासमेट्स आहेत ते जगामध्ये आज मोठमोठ्या पोस्टवर काम करून निवृत्त झालेले आहेत. आणि मात्र त्यावेळेला शेती आणि शेतीमधले असलेले कष्ट, चॅलेंजेस हे मला जवळून माहिती असल्यामुळं, कारण मी बालपणापासून तर कॉलेजपर्यंत तेच करत आलो आणि त्याच्यामुळं माझ्या डोक्यामध्ये असं होतं की हे जे काय आपण मॅनेजमेंटचं, ॲडमिनिस्ट्रेशनचं नॉलेज घेतोय, हे जर आपण याच्यामध्ये आणू शकलो तर ह्याच्यामध्ये डेफिनेटली क्रांती होऊ शकेल.
हम्म, हम्म, हम्म.
इतर क्रांती जाऊ द्या, आपण क्रांती करू शकू, हा मला विश्वास होता.
सर, अं, अजून एक, आम्ही जेव्हा संगमनेरवरून येत होतो तुमच्याकडे तर आम्ही ते तुमचे व्हिडिओज बघत होतो आणि ते यूट्यूब चॅटमध्ये आम्ही बघितलं की शिल्पा शेट्टी ते भाजी आणि फळे फळं सांगताना लाईव्ह शेतकऱ्यांशी बोलत होते आणि तुम्ही म्हटले की किसान कनेक्टची लाईव्ह ॲक्टिव्हिटी, तर ती लाईव्ह ॲक्टिव्हिटी जरा आपल्या प्रेक्षकांना समजून सांगा. म्हणजे लाईव्ह ॲक्टिव्हिटीने काय उपलब्ध करून देत आहे तुम्ही?
हां, ब शिल्पा शेट्टी आम्ही ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यावेळेला त्यांना घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही आमच्या मार्केटिंगच्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज प्राजक्ता माळी आणि बाकीच्या काही यांच्याबरोबर आम्ही केलेल्या आहेत.
ते दिवाळी विथ kisan konnect असं काहीतरी तो video बघितला मी.
हां, Diwali with Kisan Connect, perfectly right.
हां,
तर त्यानंतर आमच्या मोसंबीची ॲड नागपूरच्या शिल्पा शेट्टींनी केली. त्यानंतर मँगोची ॲड प्राजक्ता माळींनी केली. आणि अशा बऱ्याचशा सेलिब्रिटीजना आम्ही ह्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे. आता कोविडमध्ये kisan konnect लाईव्ह हा इनोव्हेटिव्ह कार्यक्रम आम्ही राबवला होता. त्यावेळेला ॲग्रिकल्चर आणि डेअरी सेक्रेटरी मिस्टर अनुप कुमार साहेब होते, ते आमचे फॅमिली फ्रेंड आहेत. त्यांनी किसान कनेक्टच्या उभारणीमध्ये गव्हर्नमेंट स्तरावर अतिशय मोलाचं मार्गदर्शन कोविडमध्ये करू शकल्यामुळं आम्हाला हे वितरण त्यावेळेला पॉसिबल झालं. तर ते श्रीरामपूरला आमच्याकडे इथं किसान कनेक्टमध्ये आलेले होते. तर मग आम्ही इथं काही शेतकरी बंधूंना बोलवलं आणि काही ग्राहकांना बोलवलं आणि ॲक्च्युअल शेतकरी बंधूंच्या फील्डवर आमचे कॅमेरामन होते आणि ते कॅमेरामन त्या फील्डवरून ऑनलाईन जॉईन झालेले होते आणि त्याच वेळेला मुंबई आणि पुण्यातले ग्राहक ऑनलाईन जॉईन झालेले होते. तर त्यामुळं श्री अनुपकुमार साहेब प्रश्न विचारायचे पुण्या मुंबईमधल्या ऑनलाईनच्या टी व्हीवरल्या ग्राहकांना किसान कनेक्टच्या फ्रुट्स अँड व्हेजिटेबलबद्दलचा अभिप्राय, आणि त्याच वेळेला ते विचारायचे की बुवा आता सध्या तुम्ही शेतकऱ्यांशी बोलत आहात, शेतकरी आता ऑनलाईन उपलब्ध आहेत त्यांच्या शेतामधून, तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता. अशा पद्धतीने त्याला आम्ही kisan konnect लाईव्ह अशी ॲक्टिव्हिटी दिली होती. तर ती ॲक्टिव्हिटी आम्ही त्या काळात स्टार्ट केली आणि अनेक शेतकरी बंधूंच्या शेतीमध्ये कोबी, फ्लावर, मिरच्या, वांगे, गवार, तुमचं ड्रॅगन फ्रूट, पपाया या कशा पद्धतीने ते कल्टिवेट करतायत, त्यांना अडचणी काय काय आहेत, kisan konnect कशा पद्धतीने त्यांना मदत करतं आणि ते रिसिव्ड फ्री करण्यासाठी सांघिकरित्या कसे प्रयत्न केले जातात आणि त्याचं रेकॉर्ड कसं ठेवलं जातं, त्याची स्वच्छता, हायजीन कसं मेंटेन केलं जातं, हे मुंबई आणि पुण्यातल्या ग्राहकांना बांधावर काय होतंय त्यांच्या शेतकऱ्याशी ते बोलतायत. आधीच्या काळी आधीच्या काळी फॅमिली डॉक्टर असायचे. आज या पेस्टिसाईडच्या प्रॉब्लेममुळं फॅमिली फार्मर असण्याची गरज आहे आणि फॅमिली फार्मरबरोबर तुमचा संवाद एस्टॅब्लिश होणं आवश्यक आहे.
हम्म.
अदरवाईज तो आत्महत्याच्या दिशेने ऑलरेडी निघालेला आहे.
हम्म.
तर तुम्ही किसान कनेक्टला ज्या वेळेला मदत करता त्यावेळेला किसान कनेक्टबरोबर जे जोडलेले आमचे साडेआठ हजार शेतकरी आहेत, या सगळ्यांच्या फॅमिलीमध्ये तुम्ही एक फॅमिली मेंबर म्हणून आहात, नुसते ग्राहक म्हणून नाही आहेत. असा आमच्या ग्राहकांना गेल्या पाच वर्षात विश्वास आलेला आहे आणि त्यांना तसा अनुभवसुद्धा आलेला आहे आणि हेच किसान कनेक्टचं मोठं यशाचं गमक आहे.
आपल्या प्रेक्षकांना आपण हे सांगू शकतो की जर तुम्ही किसान कनेक्टचे प्रॉडक्ट्स घेतले आणि किसान कनेक्टचे ग्राहक झालात तर शहरी लोकांसाठी जे विषमुक्त फळं आणि पालेभाज्या म्हणजे कॅन्सर फ्री मिशन याच्यात तुम्ही योगदान देऊ शकता. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना जो काही याच्यातनं फायदा होणार आहे आणि त्यांना जे फायनान्शियल फ्रीडम फॉर फार्मर्स ह्या मिशनमध्ये देखील तुम्ही फक्त किसान कनेक्टचे प्रॉडक्ट वापरून सहभागी होऊ शकता.
बरोबर आहे.
अजून एक गोष्ट सर, त्या व्हिडिओमध्ये यूट्यूबवर आम्ही एक व्हिडिओ बघितला, तुमच्या निधी मॅडम सांगत होत्या आणि खूप चांगला पॉईंट त्यांनी सांगितला की तुम्ही जे कपडे घालता त्या ब्रँडविषयी तुम्ही खूप जागरूक असता की कुठल्या ब्रँडचा शर्ट आहे, कुठल्या ब्रँडचे स्पोर्ट्स शूज आपण घालतो, कुठल्या ब्रँडचे फुटवेअर घालतो, पण जे अन्न आपण पोटात घेतो ते कुठून येतं, ते कसं बनतं हे आपल्याला माहीत नसतं. आणि हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ती ट्रेसेबिलिटी kisankonnect देते. तर त्याच्याविषयी थोडंसं प्रेक्षकांना सांगा ना, म्हणजे तुमच्या घरात जो भाजीपाला आलाय तो कुठून आलाय, त्याच्यावर काय औषधं फवारलेत, याचं सगळं रेकॉर्ड आता मिळू शकतं ना, त्याविषयी थोडंसं सांगा.
निधी मॅडमनी जो व्हिडिओ केला होता कोविडच्या काळामध्ये तो तुमच्या पाहण्यात आलेला दिसतोय.
हो.
तर निधी मॅडम त्या व्हिडिओमध्ये असं बोलतायत की आपण ब्रँडेड कपडे वापरतो, ब्रँडेड शूज वापरतो, ते मोठमोठ्या शोरूममधून विकत घेतो आणि ते एअर कंडिशन काचेच्या शोरूममधून घेतलेल्या गोष्टी आपण वापरतो, ही आपल्याला सवय आहे. मात्र आपण आपलं अन्न शरीर चालवण्यासाठी कोणत्या भाज्या आणि फळं घेतो, ते कुठून येतात हे आपल्याला माहीत नसतं.
हम्म.
तो क्वेश्चन ग्राहक वर्गाने करणं गरजेचं आहे. आता मला आठवतंय की एक क्लिप पाहिलेली होती मी, त्या क्लिपमध्ये पावसाळा होता आणि एक भाजीची हातगाडी लागलेली होती आणि त्या हातगाडीवर जो पालक होता तो पालक त्या हातगाडीवाल्यानी रेल्वेच्या रुळाखाली आलेला पालक काढला आणि तो कट केला आणि तो तिथं ठेवला.
हम्म, हम्म, हम्म,
तो एकदम तजेलदार हिरवा दिसत होता, मात्र रेल्वेच्या खाली कशा पद्धतीने तो पालक पिकवला गेला असेल किंवा आला असेल हे आपण इमॅजिन करू शकतो.
हम्म.
तर अशा पद्धतीने जी ट्रेसेबिलिटी आहे, निधी मॅडमचा जो कन्सर्न होता तर तो याच्या अर्थ याचाच होता की आपण हे बघितलं पाहिजे की आपली भाजी, आपली फळं कुठून येत आहेत. kisankonnect traceability establish करण्यामध्ये सक्सेसफुल झालं आणि त्याच्यामुळं हा मुंबई पुण्यातला एक प्रचंड मोठा ग्राहक वर्ग याला जोडला गेला तो ट्रेसेबिलिटीमुळं. तुम्ही किसान कनेक्टचा ॲप जर डाउनलोड केलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही ती भाज्या आणि फळं घेतली तर त्याला एक क्यू आर कोड लावलेला असतो. तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन केला म्हणजे मग तुम्हाला ती भाजी कोणत्या शेतकऱ्याकडून आली, ती हार्वेस्ट केव्हा झाली, ती हार्वेस्ट होऊन तुमच्या किचनमध्ये यायला किती वेळ लागला, त्याला कोणत्या कोणत्या फवारण्या केलेल्या आहेत, त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीची खतं वापरलेले आहेत, त्याचं रेकॉर्ड ठेवलेलं आहे का नाही, या सगळ्या प्रकारची इत्यंभूत माहिती तुम्हाला तिथे मिळू शकते. आणि त्याच्यामुळं ग्राहकांना किसान कनेक्टचा माल हा रेसिड्यू फ्री असतो, हे सेफ फूड आहे आणि हा विश्वास प्राप्त झाल्यामुळं, हा अनुभव त्यांना आल्यामुळं ग्राहक वर्ग एवढा मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये सध्या वाढतो.